नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागील पाच महिन्यापासून आतुरतेने वाट पाहत असलेल्या व विलंब झालेल्या नमो सन्मान निधीच्या चौथ्याचे हप्त्याचे वितरण अखेर करण्यात आलेले आहे. परळी येथे कृषी प्रदर्शनमध्ये आयोजित असलेल्या कार्यक्रमामध्ये केंद्र केंद्रीय कृषी मंत्री तथा आपल्या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्यामार्फत शेतकऱ्यांना त्या खात्यामध्ये दोन हजार रुपये असे नव्वद लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे छप्पन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. तर प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता डी बी टी मार्फत नमो सन्मान निधीचा चौथा हप्ता हा आज म्हणजेच एकवीस ऑगस्ट रोजी जमा करण्यात आलेला आहे. तर त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांना, तर ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी झालेली आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये हे जमा करण्यात आलेले आहे. तर कृषी महोत्सव परळी येथे आयोजित केलेले, त्यामध्ये आपल्या राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे व आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत तिथूनच घोषणा करण्यात आली व तिथूनच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डी बी टी मार्फत डायरेक्ट दोन हजार रुपयाचा हप्ता हा वितरित करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपलेच खाते जाऊन चेक करून घ्या की आपल्या खात्यामध्ये पैसे आले की नाही. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज आले असेल तर काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्या येईल, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये परवा येईल. पण या दोन दिवसात संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो सन्मान निधीचा चौथा हप्ताचे दोन हजार रुपये हे वितरित झालेले आहे.